ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथून नेलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुरक्षित आहे का? शिरोळ तालुका सकल हिंदू समाजाचे तहसीलदारांना निवेदन. अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची टाकवडे तालुका शिरोळ येथील मूर्ती शिरोळच्या तहसील कार्यालयात आणली आहे. या मूर्तीची दररोज सकाळ संध्याकाळ धार्मिक पूजा कोण करतं याची माहिती मिळावी. शिवाय हिंदुस्थानच्या जनतेला मूर्ती सुरक्षित आहे का असं आश्वासित करावं अशी मागणीचं निवेदन आज सोमवारी शिरोळ तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना देण्यात आलं आहे.
निवेदनात म्हटलं की छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची दैनंदिन धार्मिक पूजा अर्चा करणाऱ्यांचं नाव आम्हाला मिळावं, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि तसं होत नसेल, पूजा अर्चा केली जात नसेल तर अवमान करण्याचा अधिकार आपणाला कोणी दिला याचं उत्तर सात दिवसात मिळावं, अन्यथा शिरोळच्या तहसील कार्यालयासमोर समस्त हिंदू समाज उपोषणाला बसेल. मूर्ती परवानगी काढून टाकवडे तालुका शिरोळ येथे बसवण्यात येत नव्हती असं सांगून मूर्ती आणली. अशा प्रकारे तेथून मूर्ती आणलात त्याबद्दलचा कायदा काय आहे याबद्दलची एक झेरॉक्स प्रत मिळावी. मूर्ती आणतेवेळी अधिकारी कर्मचारी कोण कोण होते त्यांची यादी उपलब्ध व्हावी. शिवाय जिथं मूर्ती ठेवण्यात आली आहे तिथल्या सुरक्षिततेची व्यवस्था कोणावर सोपवली आहे याबाबतची माहिती उपलब्ध व्हावी अशी मागणी निवेदनात केली आहे. हे निवेदन शिरोळ तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना देण्यात आलं आहे. यावेळी तहसीलदारांनी लवकरच या संदर्भात तुम्हाला लेखी माहिती पाठवू असं आश्वासन दिलं. यावेळी शिरोळ तालुका सकल हिंदू समाजाचे गोरक्षक शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.